2019मध्ये जनतेचा कौल नाकारून महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं 40, 45, 50 जागा जिंकलेले तीन पक्ष एकत्र आले आणि त्यांनी राज्यातल्या सगळ्यात मोठ्या राजकीय पक्षाला, 105 जागा जिंकणाऱ्या भाजपला सत्तेबाहेर बसवण्याचा चमत्कार करून दाखवला. ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी ठाकरेंची शिवसेना, जी 1966पासून 2019च्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागेपर्यंत काँग्रेसी विचारधारेशी लढत आली, व्हाईस वर्सा काँग्रेस असो किंवा ज्युनियर काँग्रेस, ज्युनियर काँग्रेस म्हणजे NCP, nationalist Congress party, या दोन्ही पक्षांना भगव्या शिवसेनेवर जातीयवादी, प्रांतवादी म्हणून प्रचंड राग होता. हे दोन्ही बाजूचे पक्ष म्हणजे शिवसेना असो की काँग्रेस, हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जात असताना सत्तेसाठी म्हणून या तीनही पक्षांनी आपापली राजकीय सोय लावून घेतली. 2014 सालीच सत्ता वाटप किंवा जागा वाटप यावरून बिघडलेल्या शिवसेना भाजपा युतीच्या संबंधांनंतर उद्धव ठाकरे हे दुय्यम भूमिकेत गेले होते. आजवर महाराष्ट्रात मोठ्या भावाच्या भूमिकेत असणाऱ्या शिवसेनेला युती सरकार असूनही दुय्यम खाती आणि हलक्यातली मंत्रिपदं मिळाली अशी बोंब मारत सत्तेत असूनही सेनेचे मंत्री खिशात राजीनामे घेऊन फिरायचे म्हणे त्या काळात. या अस्वस्थ आत्म्यांनी 2019ला संधी मिळताच भाजपला ठेंगा दाखवला. महाविकास आघाडीचं सरकार आलं. जनतेला यामुळे काडी मात्र फरक पडला नव्हता. ते म्हणतात ना, खाट फरक पडत नाही, तसंच. कारण अपना काम बनता भाड में जाय असा ॲप्रोच असलेले सामान्य लोक अजून काय अपेक्षा ठेवणार सरकारकडून? त्यांना फारशा अपेक्षा नसतातच सरकारकडून. पण हिंदुत्ववादी कार्यकर्ते अस्वस्थ झाले. त्यांची अस्वस्थता अनाठाई नव्हती हे पुढं सिद्ध होत गेलं. पालघरच्या साधूंचं हत्याकांड असो ते कंगना, स्वप्ना, दिशा, सुशांत सिंग, ते अगदी केतकी चितळेपर्यंत सरकारमध्ये बसलेल्यांनी कोविडच्या आपत्तीचा बागुलबुवा बनवला होता आणि सामान्य जनतेला पार भिकेला लावलं होतं. वर स्वतः घरात बसून कोमट पाणी प्या, हात धुवा असे फालतू सल्ले फेसबुक लाईव्ह करून दिले. तर वरवर हे सल्ल्यापुरतंच मर्यादित आहे असं वाटत होतं, पण आतून यांनी महाराष्ट्र पोखरायला घेतला होता. परमवीर सिंग, प्रदीप शर्मा, सचिन वाझे असे एकापेक्षा एक बॅड कॉप्स, अँटिलिया बाहेर स्फोटकं ठेवणं, बार मालकांकडून दरमहा 100 कोटी वसूलणं, ते पैसे ट्रायडंटसारख्या पंचतारांकित हॉटेलमधल्या एका सूटमध्ये नोटा मोजण्याचं मशीन बसवून त्यावर मशीनवर त्या नोटा मोजून बॅगात भरून ठराविक मालकांपर्यंत पोहोच केलं जायचे.
महाराष्ट्र कधी नव्हे तो इतका भ्रष्टाचारानं बरबटून गेला होता. महापालिका पण हातात होती, त्यामुळे प्रशासकाच्या मदतीनं पॅन्डेमिक ॲक्टचा बडगा दाखवून तिथेही प्रचंड लुटालूट झाली. मित्रो, याच सोबत राज्यात एक मोठा संवेदनशील प्रश्न आवासून उभा होता त्याच दरम्यान, तो म्हणजे ST कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा. त्यांना त्यांचं हक्काचं वेतन मिळत नव्हतं, तेही जे काय मिळायचं तेही वेळेवर आणि पुरेसं मिळत नव्हतं. त्यासाठी ST महामंडळाला राज्य सरकारच्या अधिकृत उपक्रमांमध्ये सहभागी करून, म्हणजे विलिनीकरण करून त्या कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करावा या साध्या सोप्या मागण्या होत्या कर्मचाऱ्यांच्या. पण तिथेही सरकार जनरल डायरच्या भूमिकेत शिरलं होतं. फक्त उघडपणे गोळ्या घालायच्या बाकी होत्या, जलियनवाला झालं नाही. बाकी उपोषणानं कर्मचाऱ्यांचे मुर्दे पडलेच. वेळेवर नाही आणि पुरेसा देखील नाही अशा पगारानं आलेली हलाखीची परिस्थिती, कर्जबाजारीपणा यांनी गांजलेल्या 126 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या संपकाळात. फारच विदारक स्थिती होती महाराष्ट्राची. पण दाखवलं भलतंच जात होतं, कारण घराघरात पाहिले जाणारे न्यूज चॅनल्स, घरात असलेला TV, त्या TVवर दिसणारे चॅनल्स हे विकले गेले होते. सरकारने कोणाला पाकिटांची, कोणाला घरांची, कोणाला गाडीची, कोणाला किराणा मालाची सोय करून दिली, खैरात वाटली आणि असं करून मेनस्ट्रीम मीडियातले पत्रकार विकत घेतले. एकही चॅनेल STच्या संपाबद्दल सकारात्मक बोलत नव्हता. 8-8 दिवस त्यांची बातमीच नसायची संपाबद्दलची. छापील वर्तमानपत्रातही हीच गत. ST संप अक्षरशः डावलला गेला होता. अशा वेळी महाराष्ट्रातल्या social media वर, विशेषतः फेसबुक आणि यूट्यूबवर काही मंडळी आक्रमकतेने या सरकारविरोधात सामान्य माणसांची बाजू लावून धरत होते. त्यात bhau torsekar अग्रणी होते, सुशील कुलकर्णी होते आणि त्यांच्यासोबत मीही होतो. भाऊ आणि सुशील यांची चॅनल्स आपल्या आधीपासून लोकप्रिय होती, सदस्य संख्या आणि रीच मोठा होता, ते तोवर समाजमान्य झाले होते. अशात aakar digi9 उदयाला आलं आणि त्याकडेही सामान्यांचं लक्ष जाऊ लागलं आणि आज आपण त्यांच्या पंक्तीत जाऊन बसलोय. भाऊ हे प्रिंटमध्ये असल्यापासून, म्हणजे वर्तमानपत्रात लिहित असल्यापासून आम्हाला गुरुस्थानीच होते. असा प्रचंड चिकित्सक विश्लेषक आजच्या पत्रकारांमध्ये तरी कुणी दुसरा होणे नाही. त्यांनी फारच अभ्यासपूर्ण पद्धतीनं महाविकास आघाडीला झोडपण्याचं काम केलं. मग आम्ही जमेल तसं त्या मावा आघाडीचे वाबाडे काढत होतो. आमचं बोलणं लोकांना पटत होतं, त्यामुळे जनमत बदलत होतं. लोकांमधला, कामगारांमधला असंतोष आमच्या या व्हिडिओंमुळे तीव्र होत गेला. पण हे सरकार पडेल असं कुठल्याही अँगलने वाटत नव्हतं, कारण शक्यही नव्हतं, तशी परिस्थिती नव्हती. कारण गुळाच्या ढेपेला चिकटून बसलेल्या मुंगळ्यांसारखे हे तीन पक्ष सत्तेला चिकटून बसले होते. जोवर मनात ते स्वतः आणत नाहीत, त्यांच्या मनात येत नाही, तोवर हे सरकार काही पडणार नाही, हे संख्यात्मकदृष्ट्या क्लिअर दिसत होतं. या सरकारचे विश्वप्रवक्ते संजय राऊत त्यामुळेच आत्मविश्वासाच्या जोरावर बोलायचे, पुढची 25 वर्ष सरकार काय पडत नाही, आणि ते काही अंशी खरंही होतं.
सत्ता हातात असणाऱ्यांच्या विरोधात बोलणं हे सोपं नसतं मित्र. त्यामुळं मी जेव्हा आर्यन खानच्या अटकेची केस असो, नवाब मलिकच्या त्या सगळ्या गांजाची, सुगंधी तंबाखूची बातमी असो, त्याला झालेली अटक असो, पत्राचाळ असो की ST कामगारांच्या संपाला मी दिलेला पाठिंबा असो, धमक्या आल्या, भरपूर आल्या, प्रचंड. सत्ताधारी काही करू शकतात हे माहीत होतं, पण समोरचा अन्याय सहन होत नव्हता. सेनेनं, विशेषतः ठाकरे आडनाव असणाऱ्या आमच्या नेत्यानं हिंदुत्व सोडलं हे सुद्धा सहन होत नव्हतं. मैदानाला टिपू सुलतानाचं नाव, हज हाऊस, उर्दू भवन, याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभीकरण हे सगळं आमच्या आमच्या डोळ्या देखत होत असताना गप्प बसवत नव्हतं. त्यामुळे बोलत गेलो, बिंदास्त बोलत गेलो. आमच्यासमोर अनेक बड्या धेंडांना अटका झाल्या. खुद्द देवेंद्र फडणवीसांनाही अटक करण्याची तयारी झाली होती. लोक सतत विचारायचे, तुम्हाला भीती वाटत नाही का? सतत सांगत असायचे काळजी घ्या. पण आम्ही लढत राहिलो. सुदैवानं या अन्यायी सरकारच्या पापाचा घडा भरला आणि शिवसेनेत बंड झालं. त्या बंडाच्या मागची कारणंही आम्हीच ठळक करून मांडत आलो. निधी वाटपातला असमतोल यावर आमचे रोखठोक व्हिडिओ हे बंडखोर आमदारही पाहत होतेच की. राज्यात सत्तांतर झालं, त्यानंतरही प्रदीर्घ असा वादविवाद, युक्तिवाद चालला. कोर्टात आणि कोर्टाच्या बाहेरही, social media वरही हा वाद सुरू होता. तर लढणारे आणि तो वाद जो जो तापता तेवत ठेवणारे आम्हीच होतो. मी, भाऊ सुशील, अनय, आबा, आमचा अश्विन अघोर. यूट्यूब असो की ट्विटर, फेसबुक असो की अजून काही, सगळीकडे सगळ्या प्लॅटफॉर्मवर किल्ले लढवले आम्ही. यातून झालं असं की आमच्यावर एक शिक्का बसला, हे भाजपवाले आहेत, भाजप पोषित पत्रकार आहेत किंवा भाजपने पेरोलवर ठेवलेले यूट्यूबर्स आहेत. तर या अर्थाची टीका तर सतत व्हायची, सातत्याने व्हायची. पण राज्यातलं सत्तांतर झालं, ते ज्या मार्गानं झालं तो मार्गही योग्य होता, यावर एक बाजू लावून धरणारेही आमच्यासारखे यूट्यूबर, त्यात विशेष आघाडीवर bhau torsekar होते. जनरली यूट्यूबर्स आपली मतं मांडतात, पण त्यांच्या विचारांनी प्रभावित होणारे लोक, त्यांचे फॉलोअर्स हे कुठल्या तरी राजकीय विचारधाराशी संलग्न असतात, कुठल्या तरी पक्षाचे कार्यकर्ते असतात. मग हे विचार म्हणजे आम्ही मांडलेले विचार असो की कुठल्याही राजकीय विश्लेषकाने मांडलेले विचार असो, नकळतपणे त्या पक्षाच्या मदतीला येत असतात, त्या पक्षाचा फायदा होत असतो. पण म्हणून आमच्यापैकी कुणी असा दावा अजिबातच केला नाही की आम्ही चालवतोय म्हणून महाराष्ट्राचं राजकारण चाललंय किंवा तो पक्ष चाललाय. तो कराळे मास्तर सर्किट तो गेला असेल पवार आणि ठाकरेंकडे उमेदवारी मागायला, कारण तो जाणीवपूर्वक त्यांच्यासाठी ठरवून व्हिडिओ करत होता. तसं आमचं तर नव्हतं ना. आम्ही आपले कुठल्याही संरक्षणाविना, मोबदल्याविना एका विचारधारेशी लढत होतो, त्या विचारधारेच्या विरोधकांना अंगावर घेत होतो.
तर मी कालच्या माझ्या व्हिडिओतही सांगितलं की भाऊंनी या वयात प्रकृती नरम गरम असताना आमच्यासोबत प्रचंड प्रवास केला या निवडणुकांच्या दरम्यान. त्यांच्या अश्वमेध 2024 या पुस्तकांवर आधारित मुलाखतींचे कार्यक्रम ते केले. त्या कार्यक्रमातही त्यांनाच सर्वाधिक काळ बोलावं लागायचं. ते हेक्टिक कार्यक्रम होते, प्रवास किती होता उलटासुलटा. पण अल्टिमेटली हे ज्यांच्यासाठी केलं गेलं त्या भारतीय जनता पक्षाच्या मीडिया सेलच्या प्रमुखांनी काल भाऊंनी कुठेतरी टीका केली म्हणून एका व्हिडिओच्या आशयावर त्यांच्या लीगल नोटीस पाठवली ना, 1 रुपयाचा मानहानीचा दावाही ठोकला. त्या 1 रुपयाला महत्त्व नाही आहे, मानहानीचा दावा ठोकला ना. झालं काय, ज्या पक्षात कॉर्पोरेट कल्चर वाढायला लागले, अशा तक्रारी सामान्य कार्यकर्ताच करू लागलाय, ते निदर्शनास आणलं गेलं तर लीगल नोटीस येतात असा एक मेसेज गेलाय सर्वत्र. आणि नोटीस कोणाला पाठवताय तर एका वयोवृद्ध ऋषितुल्य तपस्वी निस्वार्थी पत्रकाराला, जो आजवर भाजप विरोधकांना रीतसर अंगावर घेत आलाय. त्या भाऊंच्या नेतृत्वात आमच्यासारख्यांनी मावा आघाडी विरोधात एक लढा दिला. मावा आघाडी सरकारने पाय उतार होण्याची कारणं काही असतील, पण असंतोषाची काडी आम्ही टाकली हे सुद्धा सोयीस्कररित्या विसरून गेलेल्या त्या कंत्राटी मीडिया मॅनेजमेंटवर विसंबून असलेल्या भारतीय जनता पक्षाला या नोटीसमुळं शर्मेनं मान खाली घालावी लागली एवढं निश्चित. समाज माध्यमातच काय तर मेनस्ट्रीम मीडियानेही भाऊंना पाठवलेल्या नोटिशीला भाजपने भाऊंना पाठवली नोटीस असाच रंग दिलाय. तशीच शीर्षकं झळकत आहेत सकाळपासून टीव्हीवर. त्यामुळं नाचक्कीला, ही जी नाचक्की झाली आहे ना, त्या नाचक्कीला पारावार उरलेला नाही आहे भाजपच्या. लोकसभेतला पराभव आणि विधानसभेत दिसत असलेला पराभव या दुहेरी काट्यांच्या चक्रात अडकलेला भारतीय जनता पक्ष या नोटिसीनं अधिक अडचणीत आलेला आहे. हे सगळं करत असताना भाजपचे पक्षश्रेष्ठी कुठे असतात याचा कोणाला काही थांगपत्ता असेल तर कळवा कमेंट्समध्ये, कारण आम्हाला तर माहीत नाही कुठे आहे ते लोक. कारण देशभर पसरलेला भाऊंचा चाहता, देशभर काय परदेशातही आमचे चाहते आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, फॉलोअर्स आहेत. हा सगळा चाहता वर्ग या कृतीनं थेट भाजपच्या विरोधात गेला नसला तरी जाता जाता राहिलाय बरं का. नाराज मात्र झालाय, पूर्ण ताकदीनं तो सगळीकडे व्यक्त होतोय. संख्येत सांगायचं झालं तर आमच्या टीमचं संख्याबळ हे जवळपास 35 ते 30 लाख आहे, 40 लाख आहे, एवढे फॉलोअर्स आहेत. त्यांना रस्त्यावर उतरायला लागायची वेळ येण्याआधीच या सो कॉल्ड माध्यम प्रमुखांना उपरती झाली नशीब आणि नोटीस मागे घेतली. पण एवढं लक्षात घ्या, आता या दुसऱ्या बाजूने फटाके फुटायला सुरुवात झाली. या अतिमहान लोकांनी पक्षात शिरकाव कुठून केला इथपासून ते एवढे मोठे कसे झाले, कुठे कुठे आणि कसा कसा भ्रष्टाचार झाला याचा कच्चा चिठ्ठा जसा भाऊंना मेलवर आलेला आहे ना, तसा तो आमच्या प्रत्येकाकडेही पोहोचलेला आहे. तेव्हा नोटिशीला उत्तर हे प्रचंड भयानक पद्धतीनं दिलं गेलं असतं याचं भान त्या कंत्राटी पगारी नोकरांनी बाळगायला हवं होतं.
यापुढे अशी आगळीक करण्याआधी हिंदुत्ववादी उजव्या विचारसरणीच्या कार्यकर्त्यांचं social media च नाही तर रस्त्यावरचं देखील बळ किती आहे हे लक्षात घेत भारतीय जनता पक्षानं हा उफराटा न्याय लावणं बंद करायला हवं आणि जिसका साथ उसका विकास हेच धोरण अवलंबावं. कारण हे खातात भाजपचं आणि भाजपला यांच्या कर्तृत्वाचा फायदा शून्य असतो. अशा लोकांना पक्ष नेतृत्वानं काय म्हणून एवढं डोक्यावर चढवलेलं आहे असा प्रश्न सामान्य मराठी माणूस, भारतीय जनता पक्षाचा साधारणसा मतदारही विचारायला लागला आहे. त्यांना आम्ही काय उत्तर द्यायचे? असो, नोटीस मागे घेतली आहे, देर आहे दुरुस्त आहे. भाऊंना लिगल नोटीस पाठवण्याचा उद्दामपणा आणि एक प्रकारची ती घोडचूक जी होती ती वेळीच सुधारली आहे, बरं झालं म्हणायचं आणि पुढे निघायचं. त्यामुळे मी तरी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.